सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाडच्या हलवारे बंधूंनी जोपासली पारंपरिक टाक बनवण्याची कला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील दुधाळेपाडा येथील मूर्तिकार बळीराम तुकाराम हलवारे यांनी आपल्या वडिलोपार्जित व्यवसायाला चालना देत गायत्री इंटरप्रायझेस या नावाने कुलदैवत अष्टविनायक, शंकरच्या पिंडीवरील कव्हर यासारख्या अनेक प्रकारच्या मूर्त्या शुद्ध चांदी, पंचधातू, पितळ, तांबे यांच्यापासून बनवून त्या मागणीप्रमाणे पुरवण्याचा व्यवसाय सुरू ठेवला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून हलवारे बंधू हा व्यवसाय करत असून आपल्या पारंपरिक व्यवसायाला त्यांनी चांगली चालना दिली आहे. मूर्तिकार बळीराम हलवारे यांनी बनवलेले देवीचे टाक अतिशय सुबक, मनमोहक आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले असल्याने त्यांनी बनवलेल्या देवीच्या मूर्त्या तसेच देवाचे टाच यांना महाराष्ट्रभरातून मागणी आहे. त्यांनी पंचधातूपासून बनवलेल्या अष्टविनायकाच्या मूर्त्यांना सिद्धटेक, ओझर तसेच इतर अष्टविनायक मंदिरांमध्ये मोठी मागणी आहे. तांबा पितळपासून शंकराच्या पिंडीवरील कव्हर बनवण्यात हलवारे बंधूंचा हातखंडा आहे. दरवाजावरील पितळेचे नक्षीकाम, देवीच्या सिंहासनावरील मनमोहक नक्षीकाम यांमध्ये देखील हलवारे बंधूंची ख्याती आहे. शुद्ध पंचधातू आणि शुद्ध चांदी यांमुळे हलवारे बंधूंनी बनवलेल्या देवीचे टाक आणि मूर्त्या यांना महाराष्ट्रभरातून चांगली मागणी आहे. याशिवाय मागणीनुसार देवीचे विविध आभूषणे बनवण्यात हलवारे बंधूंचा हातखंडा आहे.
आपण गेल्या कित्येक वर्षापासून देवाचे टाक बनवण्याचं काम करताय. हे काम आपण कधी सुरू केलं आणि काय सांगाल?
हे काम आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून करतो आहे. आमच्या वडिलोपार्जित हा आमचा व्यवसाय आहे. याच्यामध्ये आम्ही शुद्ध चांदीचे देवांचे टाक, पंचधातूच्या मूर्त्या, पूर्ण अष्टविनायक गणपतीच्या मूर्त्या, शंकराच्या पिंडीवरील कवर पंचधातूमध्ये तांब्यामध्ये आणि दरवाजावरील नक्षीकाम कोरीव जे पितळेच्या पत्र्यामध्ये आपण करतो, तसेच सिंहासनाची कामे आपण करतो.
मगाशी मी तुमच्याशी चर्चा केली त्यावेळेला तुम्ही म्हणाले अष्टविनायकी सगळे टाक तुम्ही बनवतायत, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अष्टविनायक आम्ही जसं आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे अष्टविनायक क्षेत्र, तसं आम्ही पूर्ण मूर्त्या आमच्या होलसेल दुकानात विकण्यासाठी इथून एक अमित खिवसारा ओझर तसेच सिद्धटेकचे गुरव हे पुजारी आमच्याकडून हे मंदिरात विकण्यासाठी मूर्त्या घेऊन जातात.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे, मुरबाड.
पूर्ण शुद्ध पंचधातूच्या मूर्त्या आमच्या इथे बनवल्या जातात.